आज न्यायदेवतेने कोथुर्णे येथील सात वर्षीय चिमुरडीच्या हत्या प्रकरणी एक ऐतिहासिक निर्णय दिलाय. यामुळे न्यायदेवतेचे आणि तपास करणाऱ्या कामशेत पोलीस प्रशासनाचे मावळ तालुक्यासह संपूर्ण महाराष्ट्रातून आभार व्यक्त करण्यात येत आहे. पाहूयात नक्की घडलंय काय. कोथुर्णे तालुका मावळ येथील त्या निर्भया प्रकरणावर आज शुक्रवारी बावीस मार्च रोजी अंतिम सुनावणी होणार. सेशन कोर्ट शिवाजीनगर येथे सकाळी अकरा वाजता हे प्रकरण निकाली काढण्यात आले. याबाबत अधिक माहिती अशी, पवनानगर परिसरातील कोथुर्णे तालुका मावळ या गावातून सात वर्षीय चिमुकलीचे दोन ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी अपहरण झाले होते. त्यानंतर सर्वत्र एकच खळबळ माजली होती. अनेक धक्कादायक शक्यता वर्तवण्यात आल्या होत्या. अखेर पोलिसांनी कसोशीने केलेल्या तपासात तिच्याच गावातील तिच्याच जिल्हा परिषद शाळेच्या पाठीमागील बाजूस तिचा खून झालेल्या अवस्थेत मृतदेह सापडला. त्यानंतर तिच्यावर लैंगिक अत्याचार झाल्याचा घृणास्पद प्रकार समोर आला. या क्रूर प्रकारामुळे मावळ तालुक्यासह पुणे जिल्हाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला होता. त्यामुळे नराधम आरोपी तेजस महिपती दळवी याला फाशीची शिक्षा मिळावी यासाठी संपूर्ण मावळ एकवटला होता. ठिकठिकाणी कॅन्डल मार्च आणि काळ्या फिती बांधून घटनेचा कडाडून निषेध करण्यात आला होता. अखेर आज या सात वर्षीय चिमुरडेवर अत्याचार करून तिचा खून करणाऱ्या नराधम आरोपी तेजस महिपती दळवी याला शिवाजीनगर कोर्टाकडून फाशीची शिक्षा ठोठावण्यात आली आहे. ती गेली, मनाला चटका लावून गेली. त्या नराधमाची ती शिकार झाली. ती किंचळत असेल, ती विव्हळत असेल, जगण्याची भीक मागत असेल, पण पण क्रूरतेने ग्रासलेल्या त्या नराधमाला नाही आली तिची कीव. न्यायदेवतेने न्यायदान केले. त्याला फाशी होईल, तो मरेलही, पण पुन्हा याच्यासारखा नराधम तेजस निर्माण होणार नाही ह्याची काळजी प्रत्येक आईने घेतली पाहिजे, जेणेकरून आपल्या मुली, आपल्या लाडक्यांचा चिवचिवाट मुक्तपणे ऐकू येईल.